म्हणजे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचे वकील कोण आहे कोण लोक जातात मराठा आरक्षण मिळालं की विरोधात सतत अन्याय चालू आहे या सरकारचा त्या झर पाटलांच्या बसलेल्या बैठकीतल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्याचा आदेश कोणी दिला नमस्कार मित्रांनो मराठी आवाज मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दररोज राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब करून बेल ऐकॉन नक्की दाबा म्हणजे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचे वकील कोण आहेत अर्ज कुणाचे आहेत ह्याची खरं म्हणजे मीमांसा किंवा तपासणी केली पाहिजे कोण लोक जातात मराठा आरक्षण मिळालं की विरोधात त्या वकील मोठे मोठे कसे उभे राहतात त्यांना कोण फंडिंग करतं कोण त्यांना अर्थपुरवठा करतं दहा दहा वीस वीस लाख रुपयाची फी एकेका वकिलाची देण्यासाठी कोण त्यांच्या मागे आहे आणि मग अशा चर्चा सुरू झाल्या की मग त्यातनं काही शंका तयार होतात आता ओबीसी आणि मराठा आता राज्याच्या मंत्रिमंडळातले मंत्री जिथं उभं राहून सांगतात की ओबीसीच्यावर अन्याय ओबीसीना निधी दिला जात नाही ओबीसीच्या अमक्या संस्थेला पैसे मिळाले नाहीत तमक्या संस्थेला <ouse> पैसे मिळाले नाहीत याला मिळाले नाहीत आज दुर्दैवाने महाराष्ट्र <क्ष olmuş> सरकार मधल्या मंत्र्यांचं भाषण आहे आमचं नाहीये तुम्ही सगळ्या ओबीसीवर अन्याय करताय असं त्या भाषणाचा अर्थ होतोय सध्याचं सरकार ओबीसींच्यावर अन्याय करत ओबीसींना निधी देत नाही ओबीसींना बाजूला ढकलतंय ओबीसीच्यावर सतत अन्याय चालू आहे या सरकारचा असं मंत्री मोदयांच्या भाषणातून महाराष्ट्र आणि म्हणून बरे त्यांचं काही कारण असेल काही आग्रह असेल पण ज्या ठिकाणी बीडला दंगल झाली अध्यक्ष महोदय असा प्रसंग कधी आयुष्यात कुणावर येऊ नये त्या जरंगे पाटलांच्या बसलेल्या बैठकीतल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्याचा आदेश कोणी दिला का उच्चस्तरीय चौकशी कर सगळा महाराष्ट्र पेटलंय ना जरंगे पाटलांच्या उपोषणावर लाठीचार्ज करायचा आदेश कुणी दिला याची अध्यक्ष महोदय चौकशी ताबडतोब झाली पाहिजे या उत्तराच्या भाषणात त्यांनी घोषणा केली पाहिजे की न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्याची चौकशी करू आम्हाला महाराष्ट्राला पोलिसांना शिक्षा देऊ नका पण महाराष्ट्राला हे कळलं पाहिजे कोणतो बहादर आहे माईचा लाल आहे की ज्यांनी बसलेल्या महिलांना लहान मुलांना भजन म्हणणाऱ्या महिलांना आणि बसलेल्या शांततेत चाललेल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्याचा आदेश कुणी दिला एवढं एक नाव महाराष्ट्राला कळलं पाहिजे बाकी सगळं सोडून द्या तुम्ही पण कुणी आदेश दिला डीएसपी ने दिला का कलेक्टरनं दिला का प्रांताने दिला का का मंत्रालयातून कुणी दिला ह्याची चौकशी झाली पाहिजे का झाली पाहिजे तर काय सोकावला नाही पाहिजे महाराष्ट्राला कळलं पाहिजे की ह्यांनी आदेश दिला ह्या परिस्थितीत दिला सांगा तुम्ही अमक अमका झालं म्हणून आम्हाला आदेश द्यावा लागला आम्ही समजून घेऊ पण कुणी आदेश दिला हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे आणि म्हणून अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात ओबीसी विरोधी मराठा हे वातावरण निर्माण होणार नाही ना याची काळजी घ्या ही काळजी घेत असताना महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री राज्याचे एक मंत्री सगळीकडे जात आहेत त्यांचं त्यांची भूमिका ते मांडत मी त्यांना काही म्हणणार नाही पण अध्यक्ष मोदी ते स्वतः सरकारमध्ये असताना इथं बसले आहेत आणि म्हणतात ओबीसीवर अन्याय चालू आहे आमचं मत नाही आहे ओबीसीवर अन्याय झाला पाहिजे ओबीसी देखील महाराष्ट्रातले आहेत महाराष्ट्रातले नागरिक आहेत ओबीसीच्या देखील भावना जपल्या पाहिजेत ओबीसीच्या वरही कोणता अन्याय झाला नाही पाहिजे त्यांना जे निधी पाहिजे ते देण्याची व्यवस्था आमचं तर मागणी आहे की जे आमचे मंत्री महोदयांनी भाषण केलं भुजबळ साहेबांनी त्यांना काय पाहिजे ते त्यांनी मंत्रिमंडळात मांडावं त्यांचं जे म्हणणं आहे ते मुख्यमंत्र्यांना मान्य असेल तर सरकारचा ठराव करावा हे अधिवेशन संपायच्या आधी आम्हाला सांगावं काय अडचण नाही पण अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात जाऊन आता इतकं पुढं भाषण कुणीच करू नये अशी माझी विनंती आहे शेवटी आंदोलन करणारा सत्यत नाही त्याचं ते काय करत असेल ते ऐकायचं आपण शेवटी सहनशक्ती हाच मार्ग असतो सत्तेत बसणाऱ्या माणसाला की ज्याने त्याच्या बद्दलची मतं मिनिमम डॅमेज होऊ शकतात माझी विनंती आहे की अध्यक्ष महोदय सध्या माझी माननीय मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना हे सांगण्याचं काम करावं अध्यक्ष महोदय आणखी एक मागणी जात न्याय जनगणना ठिकाणे करत एकदा कळू दे महाराष्ट्राला कुणाचे किती आहेत कुठल्या समाजाचे किती आहेत एकदा कळलं की बराचसा विषय संपेल त्यामुळे आम आमची मागणी आहे जात न्याय जनगणना करा जात न्याय जनगणना करत असताना महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला न्याय मिळेल आज सत्तेत बसणाऱ्या हो लोकांचा कदाचित जात न्याय जनगणना करण्यासाठी विरोध असेल पण अध्यक्ष होते आमची मागणी आहे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता अध्यक्षाच्या नात्यानं राष्ट्रवादी पक्षाकडून मी बाहेरही मागणी केली आहे इथंही करतो जात न्याय जनगणना करा महाराष्ट्रातल्या सगळ्या लहान लहान जातींना त्यांची लोकसंख्या किती एकदा कळू द्या आणि हे सर्वेक्षण जर झालं तर महाराष्ट्रातले गुलाबराव पाटील साहेब बरेच प्रश्न सुटतील आणि म्हणून जात न्याय जनगणना तुम्हाला महाराष्ट्रातल्या सर्व जाती जातीमधले हे भेद दूर करायचे असतील त्याला एक उत्तम उपाय आणि तो म्हणजे जनगणना तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रक्रम पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की दाबा जेणेकरून राजकारणातील चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील